संस्थेच्या 38व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले, ज्यांचा विशेष गौरव आपण या ठिकाणी केला, वयाच्या 73व्या वर्षी ज्यांनी सोलापूर विद्यापीठामध्ये PhD पदवी धारण केली असे उच्च विद्याविभूषित या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मणराजू ढवळे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय सोमनाजी अवताडे, जकराया शुगरचे कार्यकारी संचालक सन्माननीय सचिनजी जाधव, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी आदरणीय दर्शनजी मेहता, या तालुक्याचे माजी सभापती सन्माननीय प्रदीपजी खांडेकर, या कार्यक्रमाच्या अतिथी सौ नीलाताई अटकळे मॅडम, या संस्थेचे संस्थापक व्हाईस चेअरमन आदरणीय मनोहर कलुबर्मे गुरुजी, संस्थेचे चेअरमन आदरणीय Nandatai Tele Masal madam, vice chairman Sutar madam, त्यांचं सर्व सहकारी संचालक मंडळ, व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या अनवधानानं नामोल्लेख राहिला अशा आपल्या भगिनी, आपल्या सगळ्यांचा मानबिंदू, या तालुक्याची लेक म्हणून ज्यांचा नेहमी आपल्याला आदर राहिला अशा क्रीडाधिकारी आदरणीय भाग्यश्री बिले मॅडम, व्यासपीठावरील आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करण्याच्या अगोदर दोन सत्कार करणं मला आवश्यक वाटतं. गेली वर्षभर संस्थेच्या चेअरमन पदाची धुरा ज्या टेळे मॅडम यांनी अतिशय समर्थपणानं आपल्या सगळ्या सहकारी संचालक मंडळाला सोबत घेऊन अत्यंत चांगल्या रीतीनं पार पाडली आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संस्थेच्या हिताचे सगळे निर्णय अत्यंत प्रभावीपणानं राबवले, त्या आदरणीय टेळे मॅडम आणि त्यांना तेवढीच तोलामोलाची साथ देणारे पत्रकार मित्र सन्मान्य विलाजी मासा या दोघांचा सत्कार सुरुवातीला मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धनंजय लेंडवे गुरुजी, आपण स्टेजकडे. हो, आमच्या चेअरमन ताईंचा सत्कार करावा. आदरणीय सरांना विनंती आहे, त्यांना साथ देणारे विलासराव मासा यांचा सन्मान या निमित्ताने करावा.
या वर्षभराच्या कालावधीमध्ये मागील सर्वसाधारण सभेचे निर्णय या संस्थेच्या सभासदांनी घेतले, त्या सगळ्या निर्णयाची प्रभावीपणानं अंमलबजावणी करून संस्थेच्या सभासदांना न्याय देण्याची भूमिका घेतलेल्या चेअरमन मॅडम यांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सर्व संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार मान्यवर महोदयांच्या हस्ते संपन्न होतो आहे. टाळ्याच्या गजरामध्ये आपण यांना शुभेच्छा देऊया.
इथं समोर बघा, समोर इथं.
या ठिकाणी दुसरा एक विशेष सत्कार आपण या ठिकाणी करतोय. मंगळवेढा तालुक्यामधल्या प्राथमिक शिक्षकांच्या प्रश्नाला अत्यंत प्रभावीपणानं एक सहकारी तरुण शिक्षक म्हणून आम्हाला नेहमी साथ देणारे श्री धनंजय लेंडवे गुरुजी यांचा आज वाढदिवस आहे. तालुक्याचे युवा नेते सोमनाथजी अवताडे यांना विनंती आहे, आपण धनंजय लेंडवे यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार करावा आणि त्यांना शुभेच्छा द्याव्या. बांधतोय 2 मिनिटात बांधतो. दत्ता चल तुम्ही वर या. आदरणीय गट शिक्षणाधिकारी महोदयांना मी आवर्जून सांगेन की अनेक प्रश्न शिक्षकांचे असतात, त्याच्यामधला जिव्हाळ्याचा एक प्रश्न म्हणजे शालेय पोषण आहाराची बिलं, त्याच्यामधल्या उणिवा आणि अडचणी या विषयावर या तालुक्यामध्ये सगळ्यात प्रभावीपणानं भूमिका मांडणं आणि त्या सोडवून घेणं याच्यासाठी धनंजय लेंडवे गुरुजी सातत्यानं आग्रही असतात. इतरही प्रश्नाच्या संबंधानं त्यांची भूमिका नेहमी शिक्षकांच्या हिताची राहिलेली आहे. त्यांचा या वाढदिवसाच्या निमित्ताने तालुका परिवाराच्या वतीनं या ठिकाणी व्यासपीठावरती गौरव संपन्न होतो आहे. मानाचा फेटा, शाल आणि पुष्पहार देऊन मान्य सोमनाथ अवताडे यांच्या हस्ते हा सत्कार होतोय. टाळ्याच्या गजरामध्ये लेंडवे गुरुजींना आपण या वाढदिवसाच्या त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. असंच कार्य आपल्या हातून घडावं अशी अपेक्षाही या निमित्ताने व्यक्त करतो.
पुन्हा एकदा मान्यवरांना धन्यवाद. खरं तर कार्यक्रमाला बराचसा वेळ झालाय. जेवणाचं गेट फक्त अर्ध्या तासासाठी बंद आहे. एकूण सगळा कार्यक्रम आपल्याला एवढ्या वेळण्याची आपणहून स्वतःला बंधन घालून घेऊया. त्यामुळं अधिकचा वेळ मी निश्चितपणाने घेणार नाही. पण मित्रांनो, स्वर्गीय सोमगोंडे अण्णा आणि आदरणीय दाजी यांना.